Beed vidhansabha 2024 या विधानसभेमध्ये मतदान करण्यासाठी खूप कमी दिवस राहिले. नेमकं जनतेच्या मनात काय आहे हे विचारण्यासाठी आम्ही जिल्ह्यात फिरतोय. त्याचाच एक भाग शाहूनगर, संतोषी माता टॉकीज आणि आमच्या गिराम पाटलांचं कॉम्प्लेक्स.
बीडमध्ये ह्या विधानसभेमध्ये जरांगे पाटील जो निर्णय सांगतील किंवा जरांगे पाटलाच्या आदेशाची सर्व जण वाट पाहत आहेत आणि त्या संदर्भाने बीड विधानसभेमध्ये जरांगे पाटलाचाच
आदेश आदेश
आदेशाची वाट पाहून मतदान होईल.
जरांगे पाटलाचा आदेश अजून तर काय आलेला नाही, पण jyoti tai mete आणि anil jagtap हे दोघं जणांनी जरांगे पाटलाचा फोटो मात्र वापरलाय.
हो, आता त्यांनी वापरला आहे काय ते त्यांच्या स्वतःच ह्यांनी हे केलं, त्यांना कोणी लावा किंवा काय असं म्हणलेलं नाही.
नेमकं तुम्हाला काय म्हणायचं, या दोन्हीपैकी कोण सरस?
आता
अनिल दादा जगताप राहते ना जास्त सरस.
अनिल दादा जगताप सरस राहतील का बरं?
सरस नाही, जनसंपर्क आहे, मेटेताईचा संपर्क नाही आहे इतका.
अच्छा,
दादा पहिल्यापासून राजकारणात आहे, समाजसेवा आहे, बाकीचे इतर कामात मध्ये दादा यायचं कुठं जाऊन येणार आहेत दादा.
तुम्हाला काय वाटतंय?
बरोबर आहे, अनिल दादा जनसंपर्कातले आहेत, त्यांनी सातत्याने 40 वर्षापासून या राजकारणामध्ये आहेत ते आणि जनतेच्या संपर्कात असल्यामुळं लोकांची सहानुभूती पण आहे आणि लोकांच्या प्रत्येक अडीअडचणीला ते धावून जातात.
अजून एक मला विचारायचंय, दोन्ही क्षीरसागर पैकी कोण भारी?
दोन्ही क्षीरसागर पैकी आता
संदीप क्षीरसागर वाढ, संदीप क्षीरसागर, संदीप क्षीरसागर वाढणार.
संदीप क्षीरसागर. मग आता तुम्ही म्हणता इकडे अनिल दादा जगताप आणि इकडे म्हणताय संदीप क्षीरसागर, मग खरी फाईट त्या दोघातच आहे का?
हा 100%.
संदीप क्षीरसागर का बरं?
का म्हणजे रनिंग आमदार आहे तर त्यांचं पहिल्यापासून वजन आहे, वेगळं आहे. आता हे नवीन आहेत, अनुभव नाही आहे, योगेश क्षीरसागरला अनुभव नाही आहे.
अच्छा
मग कसं असतं, ह्याच्या पहिल्या रनिंग आमदाराचा आणि ह्याच्यामध्ये फरक पडतोच ना.
अच्छा,
पाटलाचा आदेश येऊस तर कुणाचाच कोणतीच सभा कुणाचीही झाली तरी काहीच होऊ शकत नाही, फक्त पाटील. जरांगे पाटलाचा आदेश येऊस तर कुणीच काहीच नाही, कोणताही माणूस काहीच करणार नाही, फक्त पाटील. जे पाटील बोलते ते पुढं खरं होईल.
फक्त पाटील बोलतील तेच खरं होईल ही भावना. या आता बघा beed vidhansabha, बरोबर, नेमकं ह्याच्यामध्ये काय वाटतंय तुम्हाला, काय होईल?
सध्या तरी सांगणं अवघड आहे.
तरी काय असं ना डोक्यात,
नाही सांगता येत नाही.
असं कसं माझ्याही डोक्यात माझं काहीतरी आहे ना.
सगळेच उमेदवार आजच्या परिस्थितीला सगळेच उमेदवार चांगले आहेत आणि काही होऊ शकत नाही.
नाही नाही, तुम्ही सगळ्याला पास करून मोकळं व्हायला लागले, तसं नाही ना.
नाही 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 काही सांगता येत नाही. आणखी 2-3 दिवसांनी पिक्चर क्लिअर होईल सगळं, कोण येईल ते निवडून. आता काही सांगता येणार नाही.
तरी पण फाईट कोणाकोणामध्ये राहील?
अनिल दादा जगताप आणि संदीप क्षीरसागर दोघांमध्येच फाईट.
आणि विधानसभा 2024 beed vidhansabha आणि त्या विधानसभेबद्दल खेड्यागावातील लोकांचं नेमकं काय मत आहे याच्याबद्दल आम्ही फिरतोय. आणि आता चहा माझ्या हातात आहे आणि चाय पे चर्चासाठी आपण पालित आहोत. आपण इथं काही मतदार आपल्या बरोबर आहेत, त्यांनाच आपण बोलू. नेमकं काय वाटतंय हो, बीड विधानसभेसाठी काय होईल?
बीड विधानसभेसाठी जरांगे पाटील सांगते तेच उमेदवार निवडून येईल.
नेमकं काय सांगणार आहेत पाटील, तुम्हाला काय वाटतं?
पाटील काय बी सांगू, दगडाला मतदान करा म्हणलं तरी आम्ही दगडाला मतदान करणार आहे.
पाटील एक वाक्य म्हणतात, असं पाडा, असं पाडा.
ते म्हणते पाडा, बरोबर सगळा विचार करून BJP पाडा, हे आमच्या डोक्यात आले.
हा, इथं मात्र मुद्द्यावर आले तुम्ही. पण मला एक सांगा, पाटलाचं नाव सगळेच वापरतात, अपक्ष वापरतात, काही पक्षावाले स्टेजवर म्हणतात, मग नेमकं कसं गणित लावायचं?
आपापल्या सुईने ते पाटलाचा फोटो वापरते, आपापल्या सुईने, पण ते जमणार नाही ना. पब्लिक हुशार आहे, पब्लिक योग्य निर्णय घेईल.
अच्छा, पब्लिक हुशार आहे, पब्लिक योग्य निर्णय घेईल. बरं, 2 दिवसापूर्वी jayadatta kshirsagar यांनी डॉक्टर yogesh kshirsagar यांना सपोर्ट केला, नेमकं तुम्हाला याच्याबद्दल काय म्हणायचं?
हे दोघं बी एकच आहेत, उगा खेळी यांची.
कोणाची?
अण्णा आणि योगेश भैया एकच आहेत. त्यांना योगेश भैयाला निवडून आणण्यासाठी ही खेळी त्यांची, कुठं पाठिंबा काय, ते एकच घरातले.
अच्छा, मग या दोघांच्या मानाने sandeep bhaiya बरे आहेत?
दोन्ही बरी नाहीत, दोन्ही बरी नाहीत.
आता बघा, पाटील म्हणले पाडा, कोणाला पाडा?
मान्य आहे ना?
सांकेतिक भाषेत तुम्हीच म्हणले, मग आता त्याला पाडा तर मग ह्यांना घ्या असं
जो निवडून येणार आहे त्यालाच मतदान करू आम्ही.
मग कोण?
बघू ना,
तुम्ही काय उघड होत नाही?
उघडं व्हायचं काय त्याला, कोणाला म्हणून जे दगडाला म्हणलं तर त्यालाच मतदान.
तुम्हाला काय म्हणायचं?
मला असं म्हणायचं आहे, बीड मतदारसंघात सध्या वातावरण असं आहे, प्रस्थापित विरुद्ध विस्थापिताची लाट आहे आणि यावेळेस चांगले चांगले घरी बसणार आहेत आणि विस्थापित चेहऱ्याला बीडची जनता चान्स देणार आहे.
आता विस्थापित मध्ये जे आतापर्यंत आमदार झाले नाहीत असेच का?
हो, असेच सर्वसामान्य घरातले यावेळेस आमदार होणार आहेत. बीडमध्ये एक युवा पत्रकार, लोकपत्रकार उभे आहेत, त्यांचं खूप 10 ते 15 वर्षापासून समाजासाठी कार्य चांगलं आहे आणि यावेळेस निश्चितपणाने ते निवडून येतील. त्यांच्या मागं विशेष म्हणजे मुस्लिम समाजाचं जास्त वोटर आहे बीडमधले आणि सर्व जाती धर्माचे लोक त्यांच्यासोबत.
नाव नाव त्यांचं?
लोकपत्रकार भागवत तावरे.
अच्छा, काय काय कामं केलेत त्यांनी नेमकं?
त्यांनी आतापर्यंत जिओ जिंदगी म्हणून एक टीम काढली होती. कोरोना काळात एकदम चांगलं काम केलं त्यांनी आणि लोकांच्या सुखादुखासाठी धावून जाते.
अच्छा, म्हणजे असा सामान्य कार्यकर्ता आपल्याला पाहिजे.
हो.
मग अशाच सामान्य कार्यकर्त्यामध्ये आणखीन काय नाव आहेत का?
आणखीन सध्या यावेळेस तर काही नावं नाहीत. बाकीचे लोक सगळे मोठे मोठे आहेत आणि सर्वसामान्यांचे ते काही कामं करणार नाही.
बरं, काय आहे, यावेळेसच्या निवडणुकीत काय वाटतंय, काय कोण निवडून येईल, कोणाचं पारडं जड असं काही?
काहीच नाही, आपल्याला पाड्याशी देणं घेणं नाही बघा साहेब.
हा.
आम्हाला फक्त आम्हाला बेरोजगार आहे, आम्हाला कामाची संधी भेटावा एवढीच अपेक्षा. कोणी बी निवडून येऊ, जे येईन ते.
मग कोण देईल वाटतंय, कोण देईल वाटतंय कामात?
अच्छा, तुम्हाला काय वाटतंय?
कोणी बी संदीप भैया येऊ की yogesh भैया येऊ, कुणी बी येऊ,
आम्हाला तेच वाटतंय ना. आम्हाला हे महत्व आहे ना, हे जे रोजगार भेटणार आहे ते महत्वाचं आहे ना सगळं.
नाही, मग पाटलाची भूमिका, मराठा आरक्षण, ओबीसी याचा किती परिणाम होणार आहे?
पाटलाच्या भूमीवर हा आरक्षण हा फरक पडणार ना, 100% फरक पडणार त्यांना.
100% फरक पडणार ना.
जरांगे पाटलाने सांगितलं की
मग पाटलाच्या भूमिकेचा जर विचार केला तर कोणाचं पारडं जड वाटतंय बाबा?
तेच पाटलाच
jyoti tai mete.
जुत्या मेटीचा.
ज्योतिताई मेटेचं पारडं जड वाटतं पाटलाच्या भूमिकेचा विचार केला तर.
हा, जड आहे, एकदम जड. हा, भूमिका नाही केलं तरी असं जुत्या मेटीचं पाट जड आहे सगळ्याला.
अच्छा, अजून तर पाटलांनी तसं काही सांगितलं नाही.
हा हा, सांगितलं तरी बी पाट जास्त.
त्याने आम्हाला लवकर नाही सांगितलं तरी आम्ही त्यांनाच मतदान करणार आम्ही.
कन्फ्युज मध्ये समाज 2 दिवसात. सध्या कसं आहे, जरा जरांगे पाटलामुळे थोडं पडलं समाज हे कन्फ्युज मध्ये आहे. 2 दिवसात डिक्लेअर होऊन जाईल. जे पाटील म्हणजे तेच करणार आहे समाज.
तेच करणार आम्ही सगळे, पाटील म्हणते तेच.
तुमचं बी काय?
आपला पण तेच म्हणणं.
ज्याने आरक्षणाला विरोध केला त्याला पाडणार, एवढं निश्चित.
मग नेमकं नेमकं कोणाला पाडणार?
काय धनंजय मुंडे परळी पाडणार, तिथं कोणी समजा विरोध करणार त्यालाही पाडणार. हा.
तुम्ही बोला,
हा नाही,
काय म्हणता निवडणुकीत काय होईल?
बोला तुमचं काय म्हणणं? निवडणूक आम्हाला संदीप क्षीरसागरला पाडायचंय.
संदीप क्षीरसागरला पाडायचं
हा, हे गोष्ट खरी. आमच्या काय आमचा विकास केला नाही, काही नाही त्यांनी.
बर,
हा, काही जनतेचं काय वाटोळ सगळं केलं त्यांनी. त्याला आम्ही मतदान टाकणार. आम्ही ओबीसी माणसं,
मग तुम्ही कोणाला मतदान टाकणार?
आम्ही टाकणार हत्तीला.
हत्तीला. म्हणतात संदीप क्षीरसागर नको,
आमचं नाही, आमचं जुत्याचं मेटीचं वजन जास्त आहे बीडला सगळ्याला.
ज्योतिताई.
सगळ्या वार जुत्या मेटीचं जास्त. कुठे जा तुम्ही, खेड्यापाड्यांचा सगळ्याला वार जास्त, जुत्या मेटीचं जास्त वार आहे सगळ्याला.
आणि तुम्ही म्हणताय की हा
आम्हाला हा मराठा आरक्षणाला विरोध केला त्याला पाडणार.
हा, अजून एक प्रश्न तुमच्या प्रश्नापेक्षा वेगळा विचारतोय.
आणि हा हा विचारा.
आता जयदत्त क्षीरसागर यांनी 2 दिवसापूर्वी डॉक्टर yogesh kshirsagar यांना पाठिंबा दिला, त्याचा परिणाम नेमका कसा होईल?
हा, नाही, त्याचा परिणाम तर समजा 2 दिवसात मिळ लागेल. जोपर्यंत जरांगे पाटील आणखीन एकदा काहीतरी रील टाकत नाही तोपर्यंत काही सांगू शकत नाही. पण त्यांचा जर आदेश 2 दिवसात आला तर 100
आदेश आला की 100% परिणाम भेटून जाणार तुम्हाला.
नेमका कुणाच्या बाजूने परिणाम होईल?
त्यांचं नेमकं मेळ लागणार ना, 2 दिवसाची वाट बघतो आम्ही बी.
ते आदेश आले
नेमकं ज्योतिताईकडे आदेश येतोय का जगतापकडे येतोय काय, 2 दिवसात कन्फर्म होईनच ते.
आता कसं आहे, कॅन्डिडेट 3 आहेत ना, मराठा कॅन्डिडेट 3 आहेत उभा, त्याच्यामुळे आम्ही कन्फ्युज मध्ये आहेत, नेमकं मतदान करायचं कोणाला. आता पाटील थोडा इशारा दिला तर एक शिक्का बिलकुल चालणार.
पण पाटील एक गोष्ट पण बोलले,
रेसमध्ये सगळ्याला पाच बीडमध्ये ना, आणि सगळ्यात वजन जास्त जुत्या मेटीचं खेड्यापाड्याने जास्त लोक मानतात ना. मग असं तसं झालं तर आता पाटील जे म्हणते का एका अनिल दादाला म्हणू शकतो, कुणले खंडला कुणाला म्हणू शकतो पाटला. पाटलाच काय आता या आदेश येईन तेव्हा आम्हाला आदेश आला की आम्ही करू हा.
आदेश.
पण ते आमचे घरकुलाची दाबले त्यांनी, हे संदीप क्षीरसागरनी हे खाल्लेत, आम्हाला दिले नाही वाटून.
फक्त त्यांच्या एका शब्दाची वाट बघतो.
मोदींनी घरकुल दिलेत,
मोदी घरकुल पण ह्याने दिले नाहीत. ते काय म्हणते, जा ह्याच्यामध्ये जा त्याच्यामध्ये, आम्हाला भेटले नाही ते.
काय आम्ही आमची भूमिका आहे jyoti tai mete यांना पाटलांनी सुद्धा सपोर्ट करावा अशी आमची इच्छा आहे.
अच्छा.
हा, कारण मेटे साहेबांनी त्यांच्या पायी नुसतं आरक्षणापायी जीव गमावला आहे त्यांचा. आम्हाला वाटतं की jyoti tai mete होत आमदार अशी इच्छा आहे आमची. हो.
मग ह्या सगळ्या गोष्टी क्षीरसागरांचं काय? जसं क्षीरसागर यांनी डॉक्टर yogesh kshirsagarला पाठिंबा दिला.
आम्ही पुन्हा आम्ही म्हणणार नाही हे पडावं ती पडावं, आमची काय भूमिका नाही, पण आमची फार आमच्या मनातून वेदना आहेत की बाबा jyoti tai mete ह्या आमदार होत, आमची फुल म्हणजे हो.
jyoti tai mete आमदार. दादा, आपल्याला काय वाटतंय?
आमची भूमिका तीच आहे.
भैया, तुझं मतदान नाही पण तुला काय वाटतंय?
मला बी तसंच वाटतंय.
jyoti tai mete.
बारीक मतदार ज्याचा की आज मतदाराचा अधिकार नाही पण त्यालाही वाटतंय आणि त्याच्या भावना त्याच्या चेहऱ्यावरून.
मेटे साहेबांनी, कारण मेटे साहेबांनी जीवन घालेलं हो त्याच्या पायी, त्यासाठी आमची स्पष्टपैकी माझी तर भूमिका तीच आहे.
विधानसभा 2024, आपलं beed vidhansabha, नेमकं काय वाटतंय beed विधानसभेत काय होईल?
Beed विधानसभेमध्ये आता आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कार्यकर्ते असल्यामुळे आम्हाला साहेबाचा आदेश मानावा लागतो. पप्पू कागदे जे म्हणतील त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभा आहोत.
अजून पप्पू कागदेने काही आदेश दिलेला नाही.
कागदे साहेबांनी असे आदेश दिलेले आहेत की ते yogesh भैया kshirsagar यांचं काम करा म्हणून सांगितलेलं आहे त्यांनी.
अच्छा, yogesh भैया kshirsagar यांचं काम करा म्हणून पप्पू कागदे साहेबांनी सांगितलेलं. तुम्हाला काय वाटतंय?
एका ते तात्या तेच म्हणलं, तेच ना मग तेच आहे ना, काय ते मी तेच म्हणणार होतो होय.
मला एक सांगा, अण्णा फॉर्म भरला, पुन्हा माघार घेतली, नेमकं त्याचा परिणाम कसा होईल?
आता अण्णांनी फॉर्म भरला काढला, आता त्याचा परिणाम त्यांनी yogesh भैया यांना पाठिंबा दिल्यामुळं आता बराच मोठा फरक पडू शकतो ना. yogesh भैयाचे आता जवळजवळ आमदार होण्याचे चिन्ह जवळ आलेले आहेत.